एकदम शांतता आहे, काही नाही, भीतीदायक आहे. अब्बा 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 अब्बा, काही खरं नाही. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. रिवामध्ये आहे, दोन तासात प्रयागराजला पोचतोय. आजचा मुक्काम आमचा इथे पाठीमागे राज पॅलेसमध्ये होता. बघूया काय होतंय. चला, गाडीचा ओनर, गाडीचा चालक मालक गाडी साफ करताना. दिवस तिसरा आहे, बघूया काय होतंय. कार्यकर्ते तयार. चल, वाघेला म्युझियम. किल्ल्याच्या आतमध्ये मंदिर असल्यामुळे इथं बरीचशी दुकानं आहेत, जे हार फुले नारळ विकत आहेत आणि एवढंच पार्किंग आहे जे निशुल्क आहे. आणि इकडे गरम गरम बेसन लाडू करायला सुरू आहेत, वास मस्त येतोय. स्ट्रक्चर आहे छान, बघूया. रिवाच्या किल्ल्यामध्ये आलेलो आहोत. इथं मंदिर आहे शिवजींचं किल्ला परिसरामध्ये, आतमध्ये शाळा पण आहे. खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे. जगन्नाथजीचं एक मंदिर दिसलं आहे, बघूया. पण नवीन काहीतरी नवीन किल्ला आपल्यासाठी आज राजस्थानमधील, सॉरी मध्य प्रदेशमधील रिवामध्ये. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय किल्ला परिसर खूप छान आहे. डागडुजीचं काम सुरू आहे थोडंसं, पण भारी आहे. इथं राहते कोई राहत आहेत लोक इथं, गाडी वगैरे दिसते सगळं खटाखट कार्यक्रम. बघा, किल्ला परिसरामध्ये जे मंदिर आहे त्याच्यामध्ये हे असे शिवलिंग आणि बाकी इतर मूर्त्या ठेवलेल्या आहेत. खूप चांगलं आहे. आणि इकडे हे जे मे मुख्य मंदिर, खूप छान पिंड आहे आतमध्ये. आणि हे खूप मोठं पिंपळाचं झाड, वडाचं झाड मिक्स आहे सगळा कार्यक्रम, खूप मोठं आहे, बघू शकता. परिसर खूप प्रसन्न आहे, खूप थंड आहे, लय भारी, एकदम असं फ्रेश. सकाळी सकाळी आपण इथं येण्याचा निर्णय घेतला तो अतिशय चांगला होता. खूप भारी आहे सगळंच. तिकडे जगन्नाथजी सरस्वती, इकडे हे असे मंदिर आहेत छान छान. हे जगन्नाथजी मंदिर आहे. हा ब्रिज त्यावेळेस केलेला सुंदर आहे. ही किल्ल्याची रचना वेगळी आहे इकडली, आपले किल्ले वेगळे आहेत, हे इथं जमिनीवर आहेत. बघूया काय कुठं कसं.
भारी आहे, बघूया. वा, खूप सुंदर, एकदम शांतता आहे, नीरव शांतता, एकदम शांतता, काही नाही आहे इथं. वा, एकदम शांतता आहे, काही नाही, भीतीदायक आहे. अब्बा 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 अब्बा, काही खरं नाही. जगन्नाथजी, माता सरस्वती, अन्नपूर्णा, किल्ल्याची भिंत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं पोपट ढोलीमध्ये, ढोली नाही म्हणता येणार याला, भिंतीमध्ये. या वा, एक नंबर, खूप सुंदर आहे. मंदिराचं दर्शन घेतलं, दोन तीन मंदिरांचं, आणि आपण आता निघालोय पुढे, बघूया पुढे काय आहे काय नाही आहे. अतिशय सुंदर जागा आहे ही, पण एकदम शांतता आहे, कोणी जास्त येत नाही किंवा आलेलं नाही कदाचित. बघूया, पण फिलिंग फ्रेश, फिलिंग गुड. हा हा त्याच्यामध्ये जाता येतं, रेस्टॉरंटसुद्धा आहे तिथे आतमध्ये, स्विमिंग टँक आहे. हे थोडं व्यापारीकरण झालं आहे नंतरच्या काळामध्ये. ठीक आहे, चला आता पुढचा टप्पा कुठे माहिती नाही. नदीचं दर्शन झालं तर उत्तम होईल. खूप सुंदर नदी आहे, खूप स्वच्छ पाणी वाहत आहे, थंड असावं. बघूया काय आहे ते. तोफा आहेत, हे समोर दिसतंय तो किल्ल्याचा भाग आहे आणि म्युझियम केलेला आहे इथे. इकडे एक तोफा आहे, मस्त, खूप सुंदर दिसतंय हे. हां, मस्त, एक नंबर. मागे नदीच्या बाजूला आम्ही संगमाकडे चाललोय, त्या ठिकाणी दिसणार ह्या वास्तू. पाठीमागे नदी दिसते तुम्हाला प्राणी, इथं संगम आहे आणि किल्ल्याच्या मागच्या बाजूला आम्ही आहोत. खूप सुंदर आहे, पण कुठलंही मेंटेन नसल्यामुळे अशी झाडं उगवलेली आहेत इथं. पण ठीक आहे, या किल्ल्याला प्रचंड मोठा इतिहास आहे असं दिसतंय एकंदरीत. बघूया आपण काय विषय आहे तो. तुम्ही हे बघू शकता तात्पुरतं. कडक कडक मस्त. हे रेस्टॉरंट आपण म्हणत होतो पाठीमागं.
अरे, इकडे द्यायला पाहिजे होतं संध्याकाळी सकाळी.
हा ना, आंघोळीला
नाही नाही घाण.
काय शेवाळ असते काय नसते. किल्ला भारी आहे. किल्ल्यानं बरीच स्थित्यंतर पाहिली. बघेल, मुघल, मराठा, इंग्रज, राजपूत असा मिक्स इतिहास आहे, ऐतिहासिक कल्चर आहे याच्यामध्ये. कोणी मस्जिद बांधली, कोणी महाल बांधला आहे, कोणी राजवाडाचा काही भाग बांधला असं आहे. पण एकंदरीत संगम आहे या ठिकाणी दोन्ही नदींचा. खूप स्वच्छ सुंदर पाणी आहे आणि किल्ल्याचे अवशेष अजूनही चांगल्या पद्धतीनं आहेत. चला, बघूया आता पुढं कुठं जातोय. पण एक आनंद आहे एक नवीन ठिकाणी नवीन किल्ला पाहिल्याचा. आपल्या किल्ल्याच्या लिस्टमध्ये हा एक ॲड झाला आहे, बघू शकता पाठीमागे. या छोट्या दरवाजातून आम्ही आलोय आणि इथूनच जाणार आहोत आम्ही आता. रेवामध्ये आहे, भूक लागली आहे. जास्त दिवस तब्येत चांगली ठेवायचं, बाहेरचं काय खायचं नाही म्हणून ॲपल, केळी, दुसरा ऑप्शन नाही आहे. बाहेरचं काय खाऊ शकत नाही, इथलं कसलं आहे काय काय लागतंय माहीत नाही, बघूया. पण किल्ला भारी होता. पाच सहा शासकांनी, शासनकर्त्यांनी किल्ल्यावर राज्य केलं, ह्या भागावर राज्य केलं. संगम आहे तिथे चांगला. प्रत्येकानं आपल्या राजवटीचा ठसा किल्ल्यावरती उमटवलेला आहे. म्युझियम आहे पण वेळेअभावी आम्ही म्युझियम बघितलेलं नाही. बघू परत कधीतरी. मंदिर खूप सुंदर आहे, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत त्या ठिकाणी. आता पुढचा प्रवास थेट प्रयागराज. आज तिथं आपल्याला जाऊन थांबायचं आहे, मुक्काम करायचा आहे. किती वेळ लागतोय काय काही कल्पना नाही आहे. चला.